राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजींच्या इंटरव्ह्यू नंतर मातोश्रीमध्ये बर्नॉलचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे जातीच्या गोळ्या एकदा घेतल्या जात होत्या का दोनदा घेतल्या जात आहेत महाविकास आघाडीचं सरकार कसं चालायचं उद्धव ठाकरे राज्याचे प्रमुख म्हणून फक्त आपले हिशोब कसे चुकते करण्यासाठी ते पद वापरायचे या सगळ्याची सत्य वादू हे एकनाथ शिंदे साहेब आपल्या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून समोर येत आहे आता यावर बोलत असताना सकाळी संजय राजाराम राऊतने मुख्यमंत्रीचा निर्णय हा सरकारचा निर्णय असतो म्हणजे हातभर फाटल्यानंतर आता तुम्हाला मुख्यमंत्र्यां सरकारचा निर्णय वाटतो का हितमत होत नाही हे, ना हे सांगायला की उद्धव ठाकरे विरोधकांवर चुकीच्या केसेस टाका त्यांच्यावर चुकीचे केसेस कलम लावून त्यांना अटक करा अशा पद्धतीचे आदेश द्यायचे हाही हिमत सांगून सांग टाका गिरीश महाजन साहेब असतील प्रवीण दरेकर साहेब असतील प्रसाद लाडजी असतील आणि आमचे देवेंद्र फडणवीस साहेब असतील या सगळ्या आपल्या राजकीय प्रतिस्पर्धेच्या विरोधकांच्या कुठल्या पद्धतीने खोटे केसेस टाकून त्यांना अटक करायची हे उद्धव ठाकरे सरकारचं चोवीस तास काम असायचं उद्धव ठाकरेनी अडीच वर्ष विरोधकांबरोबर हिशोब चुकते करण्याच्या पलीकडे त्याच्या मुलांनी बॉलिवूड मध्ये पार्ट्या करण्याच्या पलीकडे आणि वैभव चेंबर्स मध्ये भ्रष्टाचार करण्याच्या पलीकडे बैठका पैसे कमवण्याचे बैठका घेण्याच्या पलीकडे का पली का पली काही केलेलं नाही म्हणे देवेंद्र दे दे फडणवीस साहेबांवर फोन टॅपिंगचा आरोप होता रश्मी शुक्ला मॅडम आणि या संदर्भात खोटे गुन्हे कसे करायचे कसे आपल्या विरोधकांना फसवायचं खोटे गुन्हे कसे तयार करायचे यावर खरं म्हटलं तर उद्धव ठाकरेंनी पीएचडी केली पाहिजे कारण का कुठलीही चूक नसताना त्या गुन्ह्यामध्ये काही आपलं नाव नसताना मुद्दा म्हणून आमच्या फडणवीस साहेबांचं नाव आणायचं आणि मग त्यांच्यावर खोटे गुन्हे करून त्यांना अटक करण्याचा प्रयत्न करायचा फडणवीस साहेबांना अटक करण्याची हिंमत केलीच असती तर मग उद्धव ठाकरे पण मातोश्रीच्या बाहेर कसे निघाले असते हे आम्ही पाहिलं मग फोन टॅपिंगच्या बद्दल तुम्ही बोलत असाल तर मग आम्ही पण ऐकलंय मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावरून रश्मी ठाकरे यांनी दोन तीन आयटीची पीची मुलं बसून ठेवलेली मातोश्रीमध्ये कंप्युटर हॅकिंगवाले आणि असंख्य विरोधकांचे फोन हॅक हे रश्मी ठाकरेंच्या आदेशावरून व्हायचे असं आम्ही ऐकलेलं म्हणून उगाच आमच्या फडणवीस साहेबांवर आणि अन्य नेत्यांवर खरी फोडण्यापेक्षा तुझ्या पहिल्या मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर राहणाऱ्या मालकींना आवड हॅकिंगचे जे काही प्रकार तेव्हा मातोश्रीच्या माध्यमातून चालायचे त्याचे आमच्याकडे काही पुरावे आहेत की मुलं पण बोलण्यासाठी तयार आहेत कुठ कुठल्या कुठल्या विरोधकांचे व्हॉट्सअप चे चॅट चे हॅक करण्याचे त्या लोकांना आदेश दिलेले मग आम्ही पण काही आकडे सांगू माहिती सांगू त्याच मुलांच्या तोंडाने आणि मग अगर तुझ्या आणि मालकीला कोण दाखवण्याची अगर जागा राहिली नाही तर मग तू थोबाला उघडू नको एवढं या निमित्ताने मी सांगेल तर संजय राऊत असं म्हणत आहेत की फडणवीस गिरीश महाजन दरेकर शेलार लाल हे लोक अनटचेबल आहेत कायद्याच्या दृष्टीने जर त्यांनी काही अपराध केले असतील आर्थिक गुन्हे केले असतील इतर काही अपराध केले असतील तर त्यांना कायदा हात लावू शकत नाही का ते काही कायद्याच्या वर आहेत का या देशात प्रधानमंत्री आणि राज्यपालांवर सुद्धा कारवाई झालेली आहे लक्षात घ्या ज्यांनी काय गुन्हा केला नाही त्यांच्यावर तुम्ही खोटे केसेस टाकत असाल ना तर मग त्यांना हात लावण्याचा अधिकार तुम्हाला नाही मग भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता कसा तांडव करतो हे तुला आणि तुझ्या मालकाला कळलं असतात आमच्या नेत्यांच्या दिशेने पण तुम्ही लोक गेला असतात तर म्हणून हे सगळे जे त्यांच्यावर आरोप आहेत आमचे प्रवीण दरेकर साहेब वर्ष मुंबई बँक अतिशय यशस्वी पद्धतीने चालवतात का। त्याच्या स्वतःचा भाऊ सुनील राऊत जो आमदार आहे तो त्या मुंबई बँकेच्या पॅनलवर हो आहे मग तुझ्या भावाला विचार ना प्रवीण दरेकर काय करतात वरती बसून म्हणून उगाच धोवाड उघडून आमच्या नेत्यांवर केसेस बद्दल तू बोलत असशील ना तर मग त्याचा सामना करण्यासाठी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता सक्षम आहे तू फक्त पोलीस संरक्षण मध्ये फरतोस म्हणून सगळ्या जागेवर आहे ते पण आमच्या सरकारने दिलेलं नाही तर तुझी किती हातभर फाटते ना याची दहा उदाहरणं माझ्यासमोर आहे कोणत्या त्या तीन प्रकरणात फडणवीसांवर बोलताना संजय राऊत विरोधकांचे फोन अत्यंत बेकायदेशीरपणे चोरून ऐकण्याचा त्यांनी प्रयत्न केला त्यांचा पाळत सुद्धा जसं मी आता सांगितलं आम्हाला माहिती दिली आहे की रश्मी ठाकरेंच्या माध्यमातून मातोश्रीमध्ये दोन तीन हॅकर बसवले गेलेले आणि ते विरोधकांचे फोन व्हॉट्सअप चॅट असो अन्य फोनचे हॅकिंगचे प्रकार तिथे सुरू व्हायचे आणि त्यासाठी त्यांना मोठा पगार पण दिला जायचा मग हे सगळ्यांच्या बाबतीमध्ये मग आम्ही माहिती द्यायची त्या मुलांना समोर बसवायचं बसवायचो ते बोलायला तयार आहे कशा कुठून कुठे वहिनी त्याला येऊन त्याला किती पगार द्यायचा कुठल्या कुठल्या विरोधकांची फोन हॅक करण्यासाठी त्याने आदेश होते म्हणून उगाच आमच्या फडणवीस साहेबांवर आणि नेत्यांवर उगाच खोटे मोठे आरोप करू नका त्या केस मध्ये काय दम नाही रश्मी शुक्ला मॅडम आज एका जबाबदार पदावर आहे म्हणून तुझ्या तीन तीनपाट व्यक्तीला माणसा माणसांतून काही वक्तव्य केलं तर त्याला कोणी किंमत देत नाही हे डरपोक लोक आहेत स्वतःची अटक टाळण्यासाठी त्यांनी पक्ष बोलले असंही संजय राऊत म्हणतो डरपोक कोण आहे हे तू तु तुझ्या मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर जाऊन बघ स्वतःच्या मेवण्याला वाचवण्यासाठी श्रीधर पाटलकर ह्याला भ्रष्टाचाराचा आरोप ह्याच्यावर आवर आहे तो कधीही अटक होऊ शकतो आणि मग त्याला वाचवण्यासाठी थांबा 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 मी भाजपमध्ये येतो मी तर राजीनामा देतो असं कोण सांगायला गेला दिल्लीमध्ये तेव्हा तो तुझा माझ्या मुख्यमंत्री होता ना काँग्रेस आणि राष्ट्रवादी तुमच्या बरोबर होती तेव्हा मग त्या लोकांना फसून फक्त आपल्या स्वतःच्या मेवण्याला वाचवण्यासाठी कोण लोकांना घालण्यासाठी दिल्लीला गेलेला हे त्याला उत्तर दे मग ढलको कोण आहेत कळेल केंद्रात शंभर टक्के सरकार बदलणार आहे ते मी अत्यंत जबाबदाऱ्यांनी बोलतो असं संजय राऊत म्हणतो संजय राऊत शंभर टक्के जेलमध्ये जाणार आहे हे मी फार जबाबदाऱ्यांनी सांगतोय कारण का ते शंभर टक्केला किती किंमत आहे हे आतापर्यंत हे सरकार आल्यानंतर आम्ही पाहिलंय पहिलं आमचं महायुतीचं सरकार संजय राजाराम राऊतच्या अनुसार फेब्रुवारी मध्ये पडणार होत नंतर मार्चमध्ये पडणार होतं नंतर डिसेंबरमध्ये पडणार होत आता हे अडीच वर्ष आमच्या सरकारला होणार आहे सरकार तर पडलं नाही म्हणून ह्याच्या शंभर टक्क्याला किती महत्व आहे हे महाराष्ट्राच्या देशाला जनतेला माहितीये पण माझे शंभर टक्के हा संजय रायमराव खरी फोडण्यासाठी लवकरात आठवड जेलमध्ये जाईल हे किती खरं होतं हे येणाऱ्या दिवसामध्ये दिसेल संजय राऊत त्यांनी नारायण राणे यांच्यावरही टीका केलेली आहे त्यांचं आता वय झाला आहे ते आता जे टोप गलत आहे त्या टोपाचे केस देखील पिकले आहेत एवढं त्यांचं वय झालं आहे त्यांनी आम्हाला दादागिरी सांगू नका कोकणच्या मातीत तुमचा तीन वेळा पराभव केलाय असं संजय राऊत वय तर तुझ्या मालकात झालंय तो कधी वरती जातो ह्याची वाट आम्ही पण पाहतोय एक पाय अजूनपर्यंत कबर मध्ये गेलेला आहे कधी छाती पकडून कुठल्या तरी सभेमध्ये कोसळेल ह्याची आम्ही वाट पाहतोय आणि दादागिरीची भाषा ही संजय राजाराम राऊतला चांगली माहिती आहे कारण का साहेबांनी जेव्हा शिवसेना सोडली आणि सामन्याच्या बाहेर जेव्हा सभा होणार होती तेव्हा हा संजय राऊत संजय राजाराम राऊत सामन्याच्या त्याच्या ऑफिसच्या बाथरूम मध्ये कुलूप लावून बसलेला ला के चार तास आणि आतमधून राजसाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरेला बोलून घेतलं की माझी कधीच चोरी झाली आहे मला बाहेर येता येत नाही कधी फटके पडतील मला वाचवायला या सांगणारा हाच संजय आलेराम राऊत आहे म्हणून हेनी ह्याच्या तोंडाने दादागिरी आणि हे मोठे मोठे भाषा निघणं हे हास्यास्पद आहे कधीतरी पोलिसांचा फौज पाडला वाजू तर मग त्याच्या बंगल्याच्या बाथरूमच्या पण बाहेर निघणार नाही की हे काय माणूस अजित पवारांनी संदीपान दारूची दुकानं उघडल्याचा आरोप केला होता त्यावरून चंद्रकांत खैरेने भुमरेंवर टीका केली आहे काय ऐकला नाही त्यावर कस बोल चंद्रपुरात निवडणूक केंद्राबाहेर लावलेल्या पत्रिकेत धानोरकरांच्या नावापुढे कॅन्सरचा शिक्का चुकीने मारला गेला होता असं स्पष्टीकरण निवडणूक आयोगानं दिलं काय चांगलं त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली निवडणूक आयोगाने आपली भूमिका स्पष्ट केली म्हणजे निवडणूक आयोगाच्या कामाची पद्धत अतिशय पारदर्शक आहे याच्यावर फरक सिद्ध होत तर टीएमसी पक्षाचे खासदार अभिषेक बॅनर्जी यांच्या घराची रेखी करणाऱ्या अटक केली आहे माहीमधून ती अटक झाली आहे आणि राजाराम रेखे असं त्याचं नाव आहे हो आणि आपल्या वेंगुल्यामध्ये वेंगुल्यामधील आहे राजाराम रेगे ही तीच व्यक्ती सव्वीस अकराच्या या याचं नाव समोर आलं होतं त्यांनी वाटतं अशा पद्धतीच्या कुठल्याही संशयपत चौकशी झाली पाहिजे कोणीही कोणी अतिरेकी कुठलाही संबंध असलेला अगर कोणावर अगर संसद असेल संशय असेल तर मला वाटतं आमच्या महाराष्ट्र पोलीस आणि ती एजन्सी योग्य पद्धतीने कारवाई करणार त्याला काय सोडणार नाही भाजपने आम्ही चारशे बारा फक्त तीनशे नव्याण्णव जिंकायचे ते आम्ही जिंकू म्हणजे आमची विजयाची घोडदोड हे सुरतपासून सुरू झालेले आहे आणि देशभरामध्ये दे, मोदीजींना मिळालेले समर्थन म्हणजे तुम्ही विचार करा किती चांगले सुरुवात आहे काँग्रेसचा बिनविरोध का जिंकून आला नाही आणि पक्षाचा का जिंकून आलं भाजपचा का निवडून आला कारण का आता है। ए, एक संदेश आहे हा देश मोदीजींच्या बाजूने उभा आहे आणि ती सुरुवात सुरतपासून झाली आहे ताजा अपडेट्स आणि ताजा बातम्यांसाठी आज सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका